श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी भक्तांनो, कुठल्याही नकारात्मक घटनेत अडकू नका म्हणून स्वामी महाराज सतत तुम्हाला प्रेरणा देतात आणि ते प्रेरणा देण्याचा एक छोटासा मार्ग म्हणजे हे स्वामी संदेश असतात. चला तर मग ऐकूया काय आहे आज तुमच्यासाठी स्वामींचा दिव्य संदेश आणि मार्गदर्शन. त्या अगोदर कालच्या संदेशाला ज्यांनी कोणी स्वामी भक्तांनी कमेंट केले होते त्या सर्वांचे आभार. तुमच्यावर आणि तुमच्या सहकुटुंबावर स्वामींची कृपादृष्टी राहो हीच स्वामींचरणी प्रार्थना. जर तुम्ही नंबर निवडला असेल तर पाहूया तुमच्यासाठी जे आजचे स्वामी संदेश आणि स्वामींचे मार्गदर्शन. उठल्या उठल्या दिवसाची सुरुवात स्वामी नामाने करा. दिवसभर कोणतीही समस्या तुमच्या अवतीभोवती फिरणार नाही, एवढी ताकद स्वामींच्या नामस्मरणात आहे. स्वामी आज तुम्हाला म्हणत आहेत, जशी संकट येतात तसेच संकटातून सुटण्याचे मार्गही ठरलेले असतात. निर्भय व्हा आणि आम्ही सांगतोय त्याच मार्गाने जा. उगाचच घुटमळू नका आणि वाटसुद्धा बदलू नका. प्रयत्न करत राहा, कारण सुरुवात नेहमीच कठीण असते. तू पुढे चालत राहा. जे तुला पाहिजे आहे ते सर्व योग्य वेळ आली की तुला मिळणार आहे. उठा आणि नव्याने तयारीला लागा. पुढील दिवस सोन्याने न्हावून जातील. स्वामी आज्ञेचे पालन करा, कारण जिथे सर्व आशा संपतात, नशीब साथ सोडते, सर्व रस्ते बंद होतात, सर्वत्र अंधार दिसू लागतो, तेव्हा स्वामींचा खेळ सुरू होतो आणि नकळत तुमच्यासमोर असा एक क्षण येतो ज्याची आशा तुम्ही सोडली होती. ते स्वप्न अचानक साकार होताना तुम्ही पाहता. जेवढं गमावलं त्यापेक्षा जास्त मिळणार आहे. आणखीन थोडा संयम ठेवा. लक्षात ठेवा, सूर्य बोलत नाही, त्याचा प्रकाशच त्याचा परिणाम देतो. त्याचप्रमाणे स्वतःबद्दल काहीही बोलू नका. उत्तम कर्म करत राहा, लोक तुमचा परिचय देतील. स्वतःच्या पुण्याईवर विश्वास ठेवा. या पुण्याच्या शक्तीने तुम्हाला हवे असलेले फळ योग्य वेळी स्वतःहून तुमच्याकडे येईल. लक्षात घ्या, जगात करोडो लोक आहेत, पण तरीसुद्धा तुम्ही जन्माला आलात कारण देव तुमच्याकडून काहीतरी अपेक्षा करत आहे.
जे करोडो लोकांपासून पूर्ण होण्याची शक्यता नाही. त्यामुळे अडचणी कितीही येऊ द्या, लक्षात ठेवायचं, प्रारब्धापेक्षा कोणीही जास्त नाही. त्यामुळे वादळात दिवा लावण्याचे स्वप्न पहा. नियती तुम्हाला मदत केल्याशिवाय राहत नाही. व्यर्थ गोष्टींचे कारणे न शोधता त्याचे परिणाम स्वीकारा आणि लक्षात घ्या, माणसाने त्याच त्याच गोष्टीत, आठवणीत जास्त गुंतून राहू नये. भूतकाळ लक्षात ठेवला पाहिजे, पण आपले भविष्य खराब होणार नाही याचा सुद्धा विचार केला पाहिजे. अजून संपूर्ण जीवन पडले आहे, त्यामुळे स्वतःला सावरा, आवरा, स्वामींचे भक्ती करा, स्वामींचे नामस्मरण करा. स्वामी सर्व काही ठीक करतील. मला माहीत आहे तुमचीच माणसं तुमच्या विरोधात गेली आहेत, पण तू खचू नकोस. मी तुझ्या पाठीशी आहे. हेही दिवस सरतील. विश्वास ठेव माझ्यावर, तू एकटा नाहीस, मी आहे तुझ्या बरोबर. अरे आमचा हात धरला आहे तर स्वप्न सत्यात येतीलच. कितीही वाईट वेळ आली तरीही इमानदारी सोडू नका. धन आलं तरी नाती सोडू नका. अधिकार आला तरी त्याचा गैरवापर करू नका आणि क्रोध आला तरी कोणाला अपशब्द बोलू नका. फक्त प्रत्येक पाऊल टाकत असताना चुकीचे पाऊल पडणार नाही याची काळजी घ्या. लोकांना जरी समजत नसले तरी स्वामींना सर्व समजत असतं याची जाणीव ठेवा. आणि जर तुला फळाची अपेक्षा असेल तर सर्वप्रथम त्यासाठी तू किती कष्ट केले, किती प्रयत्न केले, किती सेवा केली याचं आत्मपरीक्षण कर. बघ, तुझं उत्तर तुला भेटेल. आणि उत्तर जर नकारात्मक असेल तर खचू नकोस, पुन्हा नव्याने सुरुवात कर. नको सोसू आता दुःखाचे घाव, आम्ही जाणले तुझ्या अंतरीचे भाव. तू जिंकणार आहेस या जीवनाचा डाव. आज माझ्या दारी येऊन आपली सगळी दुःख घेऊन, विश्वास आहे तुझा मी हाक ऐकण्यावर. असाच विश्वास ठेव मनात, परिस्थिती बदलेल क्षणात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जर तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचे एक लाईक प्रेरणा देतं आणखी संदेश बनवण्यासाठी. जर तुम्ही या पर्यायाला स्पर्श केला असेल तर पाहूया तुमच्यासाठीचे आजचे स्वामींचे मार्गदर्शन.
माहीत आहे सध्या त्रास थोडा जास्त आहे, पण उद्या भेटणारे यश सुद्धा खूप मोठे आहे. एकनिष्ठ राहा, सगळी कामे होतील. कारण देवाच्या दरबारात सुद्धा निष्ठेला आणि कष्टाला किंमत आहे. हातातलं जरी गेलं तर नशिबातलं कोणी घेऊ शकत नाही. पण निसर्गाचा एक नियम आहे, पेराल तेच उगवणार. जसे कर्म तसेच फळ मिळणार, तसेच तुम्हाला भोगावे लागणार. स्वामींचा हात पकडण्याऐवजी आपला हात स्वामींच्या हातात द्या. आपला हात चुकून सुद्धा सुटू शकतो, पण स्वामी आपला हात कधीही सोडणार नाहीत. वेळ कधी कशी येईल सांगता येत नाही. रामाला रात्री राज्य मिळणार होतं, सकाळी उठल्यावर वनवास मिळाला. त्यामुळे कोणत्याही गोष्टीचा गर्व मनामध्ये बाळगू नका. आणि संकटाचा काळ हा ठरलेला असतो, तो कधीच कोणाकडे मुक्कामाला नसतो. दिवस बदलतात. जेव्हा तुम्ही स्वामी समोर गुडघे टेकता तेव्हा तुमच्यासाठी स्वामी उभे राहतात आणि तेव्हा स्वामी तुमच्यासाठी उभे राहतात तेव्हा कोणीही तुमच्या विरोधात उभे राहू शकत नाही. म्हणून आपल्या मुखात नित्य स्वामी नाम हृदयात सतत ठेवायचे आहे आणि स्वामी सतत माझा विकास करत आहेत यात अतूट विश्वास ठेवून स्वामी संकेताप्रमाणे प्रामाणिक कर्म करायचे आहे. बघा, यश निश्चित मिळेल. चुकीच्या दिशेला वेगाने जाण्यापेक्षा योग्य दिशेला हळूहळू गेलेले कधीही चांगले असते. आयुष्याने येथून पुढे जर तुम्हाला काही वेगळा मार्ग दाखवला तर नक्की जा. तिथे कोणी नाही म्हणून घाबरू नका. गर्दीच्या मागे धावून काहीही मिळणार नाही. चांगल्या भविष्यासाठी काही कठीण निर्णय घ्यावे लागतात. सगळे तेच करतात म्हणून तुम्ही सुद्धा तेच करावं असं नाही. तुमचे पुढचं आयुष्य वेगळं आहे आणि त्यासाठी तुम्हाला घडवलं जात आहे. काहीही होणार नाही. उगाचच कल्पनेमध्ये अडकू नका. निर्भय व्हा. माझा माझ्या स्वामींवर विश्वास आहे, स्वामी नामावर विश्वास आहे, माझे चांगलेच होणार आहे. आणि आपण जेव्हा या विश्वासाने नाम घेतो, निरंतर कर्म करतो, तेव्हा जीवनात आश्चर्यकारक घटना या घडतातच. स्वतःची वाट स्वतः बनवा, कारण येथे लोक वाट दाखवत नाहीत तर बदलत असतात. प्रत्येक बाबतीत दुसऱ्याचे अनुकरण करू नका. स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करा. अतिविचारांमुळे आपण आपल्या आयुष्यात काल्पनिक समस्या निर्माण करतो ज्या अस्तित्वातच नसतात. त्यामुळे अतिविचार करणं टाळा.
मेल्यावर काय होतं माहीत नाही, जिवंत असल्यावर तरी मेल्यासारखे जगू नका. अरे रडतोस कशाला? रडण्यासाठी तुझा जन्म नाही, कारण तू स्वामींचा योद्धा आहे, स्वामींचा बाळ आहे. आता मागे फिरायचं नाही. अरे सुख आल्यावर भारावून जाऊ नको आणि दुःख आल्यावर कोसळून जाऊ नको. वादळ येऊ देत आयुष्यात, नवा मार्ग काढून उभा राहा. हरलेल्या मैदानात पुन्हा विजयाची भरारी घे. आम्ही आहोत तुझ्या पाठीशी. अरे तुझे जीवन बदलणार आहे. कितीही तुझ्या जीवनात संकटे येऊ देत तरी मी तुझ्या सोबत असणार आहे. थोडा धीर धर. काही अंतरावर तुला स्वामी नामाचा किनारा मिळाल्याशिवाय राहणार नाही. तुझ्या अडचणी समोर तुझ्या इच्छाशक्तीला कमकुवत होऊ देऊ नको. सांग तिला धमकावून की तुझ्यात अजून धमक आहे खूप काही करून दाखवण्याची. पडतोय पण घडतोय, रडतोय पण लढतोय, एकटा आहे पण कमजोर नाही. अपयश येतं पण संघर्ष संपला नाही. स्वामी नामाची मशाल माझ्या हातात आहे, ती पेटवशील तेव्हा नक्कीच तुला अवघड रास्तामध्ये मार्ग मिळेल. पण माघार घेऊ नकोस, कारण तू यशाच्या अगदी जवळ आला आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हाला तुमच्या स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वामी समर्थ कमेंट करा. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.